तुम्हाला माहित आहे का, शिवसेना फोडून नाव घेऊन चिन्ह घेतल्यानंतरही एकनाथ शिंदे यांच्या गटात आजही अस्वस्थता आहे. सगळं घेतलं तरी मन जिंकलेत का, हा प्रश्न आता त्यांना सतावतोय. मुंबई महानगरपालिकेच्या रणांगणात उद्धव ठाकरे भाकरी फिरवायला सज्ज झालेत आणि ही वेळ मात्र वेगळी आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र 360. आज आपण बोलणार आहोत मुंबईच्या सर्वात मोठ्या राजकीय रणांगणाबद्दल, मुंबई महानगरपालिका निवडणूक, जिथे आता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमने सामने येणार आहेत. एकीकडे भाजप शिंदे युतीकडून सत्तेचा महायुद्धाचा बिगुल वाजलाय, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे शांतपणे सुबक रणनीती आखताय आणि याच रणनीतीमुळे शिंदे गटात धाकधूक पसरली आहे. 2022मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झाला. एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली, नाव घेतलं आणि हातात मिळालं बाळासाहेबांचं धनुष्यबाण चिन्ह. त्यांना वाटलं की आता सर्व काही आपल्या ताब्यात आलंय, पक्ष, कार्यकर्ते आणि सत्ताही. पण 2 वर्षांनी परिस्थिती तशी राहिली नाही, कारण लोकांमधला भावनिक जोड तो अजूनही ठाकरे कुटुंबाशी आहे. मुंबईतला मराठी आमदार, विशेषतः ठाकरे घराण्याबद्दलचं असलेलं प्रेम हे अजूनही संपलेलं नाही. आता शिंदे गटाकडे सर्व आहे, मंत्रालय, निधी, नगरसेवक, पदाधिकारी, पण एक गोष्ट नाही, जनतेचा निसम्मी विश्वास. म्हणूनच अलीकडे एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना ठरवून सांगितलं आहे, प्रत्येक वार्डात जा, प्रत्येक घरात जा आणि आपल्या कामाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवा. पण आतून त्यांनाही माहीत आहे, जितकं चिन्ह महत्वाचं नाही तितकं लोकांच्या भावनांचं जिंकणं महत्वाचं आहे. उद्धव ठाकरे आता मैदानात उतरलेत आणि त्यांनी घेतलेला निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणात गेम चेंजर ठरू शकतो. त्यांनी ठरवलं आहे, यावेळी 60 वर्षापुढील उमेदवारांना विश्रांती आणि तरुण नेतृत्वाला संधी. याचा अर्थ ठाकरे आता नव्या पिढीचा चेहरा बनवू पाहताय. तरुण महाराष्ट्र आणि तरुण शिवसेना हा नवा संदेश थेट मतदारांपर्यंत पोहोचतोय. आता गंमत बघा, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही पुन्हा एकत्र येत आहे, किमान विचारांच्या पातळीवर तरी. मुंबईतील 70पेक्षा जास्त वार्डांमध्ये मनसेचा प्रभाव आहे. मनसेचा मतदार भावनिक आहे, पण हा ठाकरे घराण्याची नाळ जुळलेली आहे. आणि जर हे दोन्ही बंधू एकत्र आले तर शिंदे भाजप युतीसाठी हा राजकीय स्फोटक क्षण ठरू शकतो. सध्या शिंदे गटात प्रश्न एकच आहे, मुंबई महापालिका जिंकू का? भाजप सोबत असूनही त्यांना खात्री वाटत नाहीये, कारण त्यांना माहीत आहे मुंबईचा मराठी मतदार हा अजूनही ठाकरे घराण्याच्या भावनेशी बांधलेला आहे. त्यात उद्धव ठाकरेंच्या सभांना मिळणारा जबरदस्त प्रतिसाद हा शिंदे गटात गोंधळ निर्माण करतोय. पुढील काही महिने मुंबई निवडणुकीचं रणांगण तापणार आहे. दोन्ही बाजूंकडील मोर्चे, सभा, प्रचार, सोशल मीडिया युद्ध सगळं सुरू होणार आहे. पण जो भावनिक नातं आणि तरुणाईचा विश्वास जिंकेल तोच मुंबई महापालिकेत भगवा फडकवेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांचा तरुणाईचा डाव यशस्वी ठरेल का, की शिंदे भाजप युती पुन्हा एकदा सत्तेत परत येईल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत एका नव्या राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत नमस्कार.